पाहू शकता, बघा किती मासे लागले आहेत कांडाला. अशा प्रकारे काढले जातात आणि बघा, पहा. जसं की मासेमारीचा जो विषय जेव्हा येतो तर मुंबईकर खूप खुश होतात, कारण अशा प्रकारे त्यांनी कोणतीही गोष्ट पाहिलेली नसते. त्यांना फक्त एकच माहिती असतं, गाळ लावून फक्त मासे पकडले जातात. पण इथे कांड लावून हा प्रकार वेगळा आहे.
तुम्ही जरा जोरात बोला की.
कोकणातला वेगळा प्रकार आहे. आणि
माईक नाही ना आपल्याकडे.
बघा, आपण रिअल यूट्यूबर आहे. माईकची गरज नाही, एडिटची गरज नाही. आपले व्हिडिओ रिअल विषयाला धरून, विषय काय, विषय मुद्दा.